नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sunny Jangam. रोज हे कंटाळा आला असेल तुम्हाला. तर ब्लॉग बनवण्याचं कारण प्रत्येकाला माहिती आहे, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, म्हणजे आज आहे शिवजयंती. तर आपण आता चाललोय फाट्यावर, कारण का आता खूप मोठी साजरी करतात फाट्यावर शिवजयंती. तर आपण तिकडे जाऊयात आणि बघूयात ना काय बोलून काय असं होतंय, पण नक्की काय मजा येईल. आणि नक्की तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर आपल्यावर क्रिश येते, प्रथमेश येत आहे, तर बघू आपण काय काय होतंय. तर मित्रांनो आपण आता निघतोय, क्रिश काहीतरी बोलत बसलाय, तर आपण गाडी काढून आपण निघू आता, नाही भेटू फाट्यावर, काय काय सांगता काय काय आपण बघू आता. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर लाईक आणि चला. तर मित्रांनो आता आम्ही इथं आलोय, व्याख्यान चालू आहे सध्या, त्यानंतर आपण तिकडे जाऊ. मग मित्रांनो आज शिवजयंती आहे, म्हणजे मराठ्यांचा सण. प्रत्येक मराठा ह्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. महाराज तुम्ही आहात आणि कायम आमच्या हृदय राहात. तुमच्यासाठी एक दिवस नाही तीनशे पासष्ट दिवस तरी आम्ही जरी काम केलं ना तरी ते कमी आहे, कारण हे स्वराज्य घडवणं सोपं काम नाही. तुम्ही ते आमच्यासाठी जे काही केलं खरंच खूप मोलाचं आहे. एक मावला म्हणून तुमची क्षमा मागतो, काही चुकलं असेल आमच्याकडून राजं तर माफ करा आम्हाला, माफ करा. आज म्हणजे शिवजयंती तर आहे, पण आपला सण पण आज आहे, तर खूप भारी वाटतं म्हणजे इथे येऊन. तुम्ही जर तुम्ही जर आला असाल किंवा पुढच्या वर्षी तुम्हाला यायला जमलं तर नक्की या तुम्ही, खूप भारी वाटतं. म्हणजे जी वाईब भेटते ना, वाईब दाखवतो तुम्हाला पुढे अजून, पण एक नंबर वाटतंय.
सर्व शिवप्रेमींना विनंती आहे.
जय शिवराय. क्या बात आहे. खर तर या सह्याद्रीच्या खडकालाही हादरा बसावा असा आवाज एकेकाळी येथे घुमलेला आहे आणि आज आपण ज्या जन्मोत्सवासाठी एकत्रित जमलेलो आहोत तो म्हणजे आमच्या राजाचा, आमच्या नव्हे नव्हे तर संपूर्ण जगाच्या राजाचा जन्मोत्सव सोहळा आपण साजरा करतोय. छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव हा आपल्या महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात या सह्याद्रीमध्ये आपल्याला साजरा करायला मिळणं म्हणजे आपण खरंच भाग्यशाली आहोत. छत्रपती शिवरायांच्या या जन्मोत्सवादिनी आदल्या रात्री नवीन दिवस सुरू होण्याच्या अगोदर आपण आज इथं बहुसंख्येने उपस्थित आहात. तमाम शिवप्रेमी, माता भगिनी, त्याचबरोबर लहान वयोवृद्ध सगळेच आपण इथे आलेले आहात. खरं तर छत्रपती शिवरायांचे हे मावळे जे पूर्वपार काहीतरी राहिलेलं आहे आणि ते आमच्या राजाची जयंती साजरी करायची म्हणून पुन्हा एकदा एकत्रित आलेले आहेत. तर या खोपोली शहरामध्ये खऱ्या अर्थानं आज शिवजयंती साजरी होत आहे. आपल्या समोर नक्की साजरी करेल. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर लावणी पहागड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंदकातल्या अंगावरती हासत खेळत पडलेले, बाप असे कळी काळ आमुचा कीर्ती गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. या मातीने दिला वारसा कठोर छाटी दगडाची, दिली नद्यांनी ध्येयासाठी समर्थता बलिदानाची, पहाड डोंगर इथे सांगती अजंक्यता अभिमानाची, जगदंबेचा पालव येथे लढवय्यांच्या सदाशिरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी. या नद्यांनी ध्येयासाठी समर्थता बलिदानांची, पहाड डोंगर इथे सांगती अजंक्यता अभिमानाची, जगदंबेचा पालव येथे लढवय्यांच्या सदाशिरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी.
छत्रपती शिवरायांच्या या कवितेत छत्रपती शिवरायांबद्दल असलेली, त्यांच्या ऊर्जेबद्दल असलेली आणि या सह्याद्रीबद्दल असलेली ही सगळी ऊर्जा आम्हाला खऱ्या अर्थानं आज आमच्यामध्ये भरलेली आहे. सगळेजण खूप छानपैकी घोष देऊयात. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, नमो पार्वती पते, हर हर.
राजा, आम्ही नक्की प्रयत्न करू की येणाऱ्या पिढीला तुमचा इतिहास समजेल की आमचा राजा कोण होता, आमच्या राजाने आमच्यासाठी काय केलं, हे नक्की आम्ही त्यांना सांगू. राजा, तुमचं जरी नाव जरी घेतलं ना, अंगावर काटा येतो, काटा. आज जरी लाईट गेली असली तरी लक्षात ठेवा, प्रत्येक कामाच्या प्रत्येक कामाच्या वेळेत अडथळे येतात आणि आजपर्यंत ज्या ज्या कामामध्ये अडथळे आलेत ते ते काम यशस्वी झाले आणि ज्या कामात अडथळे आले त्या कामांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त ना फक्त आमच्या महाराजामुळे आमच्यात आले.
भक्ताला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
कुलवंतक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
अजिंक्य विक्रम योद्धा ज्ञान गोविंद सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. गो माता की जय.
अडकली आहे, तिला जाऊ दे, अँब्युलन्सला जाऊ दे. सर्व शिवभक्तांना सांगतो, तिला रस्ता करून द्या.
अँब्युलन्सला पेन रोडला जायचंय, जागा करून द्या. पेन रोडला अँब्युलन्सला जायचंय. सर्व शिवभक्तांना, शिवपाईकांना, दुर्गा सेविकांना विनंती आहे की सर्वांनी अँब्युलन्सला जाण्यासाठी रस्ता द्यायचा.
हा, जाऊ दे, जाऊ दे. धन्यवाद सर्व शिवभक्तांना, धन्यवाद.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय भवानी.
तर जय शिवराय मित्रांनो. तर अ, जयंती एकदम भारी, म्हणजे एकदम भारी पद्धतीने साजरी झाली आहे. प्रत्येकाला म्हणजे एक सूचना देतो मी की ज्यांनी कोणी झेंडे लावलेत गाडीला, त्यांनी झेंडे आणलेत, शिवजयंती झाल्यानंतर कसं काय काय झेंडे आपल्या रस्त्यावर दिसतील, ही आपली जबाबदारी आहे की ते झेंडे आपण रस्ता टाकू नये. ते आपल्या त्याची घडी घेऊन यायचं आपल्या कपाळावर ठेवा, पण ते रस्त्यावर पडू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. तर त्याला खरं आपण शिवप्रेमी म्हटलं म्हटलं जाईल. आता काय झालं आजकाल की आज झेंडे दिसतील, उद्या पडले दिसतील, ते नको व्हायला पाहिजे. ही काळजी प्रत्येकाने घ्या. जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉग बनवण्याचं कारण एकच होतं की लहान मुलांना आपल्या महाराजाबद्दल ओढ लागली पाहिजे. सो म्हणून ब्लॉग हा ब्लॉग केला मी. खूप भारी वाटलं. म्हणजे तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दिवस बघण्यासारखा होता, म्हणजे तो असं वाटतं की ती रात्र परत यावी. सो लहान मुलांना ह्या गोष्टीची ओढ लागली पाहिजे. सो ह्यासाठी आपण ब्लॉग केला आहे. सो भरभरून प्रेम द्या तुम्ही आणि असंच सपोर्ट करा. जय शिवराय.